इळेगाव येथील दलित समाजाची संख्या अंदाजे सहाशेच्या जवळपास असताना येणाऱ्या ग्रामपंचायत निवडणूक दोन हजार पंधराच्या निवडणुकीत उभे टाकणाऱ्या भावी सदस्यांचे आरक्षण रद्द केले आहे. हे आरक्षण कायम ठेवून दलित समाजाची जनगणना करून जास्तीत जास्त एक आरक्षण समाजाला सोडले पाहिजे, यासाठी आज दलित समाजातील बांधव व महिला यांनी आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. मौजे इळेगाव, तालुका भोकर, जिल्हा नांदेड येथील नागरिकांनी माननीय जिल्हाधिकारी साहेब नांदेड यांना दिनांक सतरा जुलै रोजी निवेदन सादर केले होते. त्यात त्यात नमूद करण्यात आले होते की इळेगाव येथील दलित समाजाच्या संख्या अंदाजे सहाशेच्या जवळपास असताना येणाऱ्या ग्रामपंचायत निवडणूक दोन हजार पंधराच्या निवडणुकीत उभे टाकणाऱ्यासाठी भावी सदस्यांचे आरक्षण रद्द केले आहे. हे आरक्षण कायम ठेवून दलित समाजाची जनगणना करून जास्तीत जास्त एक आरक्षण समाजाला सोडले पाहिजे, दोन अधिक एक एकूण समाजाच्या लोकसंख्या करण्यात यावी, ही मागणी घेऊन दलित समाजावर हा आले झालेला अन्याय या अन्यायाच्या विरुद्ध माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंधरा पासून दलित समाजातील बांधव व महिला यांनी आमरण उपोषणास सुरुवात केली आहे.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.